नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर, नाशिक, येवला, आटा, संगमनेर, पुणे असेल, मुंबई असेल, महाराष्ट्रात जे काही प्रमुख कांदा उत्पादक शेतकरी आहे या सर्वांसाठी सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील कांदा बाजारभाव. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने कांद्याकडे योग्य लक्ष दिलं पाहिजे. कारण का बघा, आता सध्या जो कांदा आहे हा 15 ते 20 रुपये कवडीमोल किमतीमध्ये जात आहे. येत्या काही दिवसामध्ये जर 30 रुपयापर्यंत कांदा गेला तरच शेतकऱ्यांना कांदा बाजारभाव परवडणार आहे. सध्या आपण जर बघितलं तर सोलापूरमध्ये सर्वाधिक कांदा बाजारभाव 2100 रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रात खर्चाचा विचार जर करता तर 15 ते 20 रुपये हा अतिशय कमी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जे काही महत्त्वाची शहरं आहेत, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या बाजार समित्यांमध्ये 15 ते 20-22 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये. यामध्ये पिंपळगाव बसवंत मार्केट पहिलं मार्केट जे आहे, त्यानंतर लासलगाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 18,000 क्विंटल एवढी आवक आली. 400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर दिसत आहे 4 रुपये ते 21 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढचं आणि महत्त्वाचं मार्केट जे आहे राहता मार्केट, 9,470 क्विंटल आवक आले. 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहता मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मुंबई वाशी कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 7,850 क्विंटल आवक आले. 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 8 रुपये ते 20 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये मुंबई असेल, नाशिक असेल, येवला या ठिकाणी आज एकूण 6,000 क्विंटल आवक आले. नाशिकमधील येवला या ठिकाणी सरासरी दर जो आहे 6 रुपये ते 19.5 रुपये, 600 ते 1950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील कांद्यासाठी महत्त्वाचं मानलं जाणारं सोलापूर मार्केट 9,180 क्विंटल आवक आले. 400 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट 21-22 रुपये सोलापूरमधील चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर 2000, अकोला 1600, छत्रपती संभाजीनगर 1300, चंद्रपूर 2000, कराड 1400, सोलापूर 2100 2200, धुळे 1000, नागपूर 1700, वडूज 2000, हिंगणा 1700 रुपये, येवला 1600 ते 1800 रुपये, नागपूर 1600 ते 1700, शेवगाव 1300 ते 1700 रुपये एक नंबर क्वालिटी, बारामती 1700 ते 2000, सांगली 2000 2100, अमरावती 2000 ते 2100 रुपये प्रति क्विंटल, येवला 1400 ते 1600, राहुरी 1700 ते 1800, कळवण 2000 ते 2100, चांदवड 2000 ते 2100, पिंपळगाव बसवंत 2100 2200 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1500 ते 2000 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातील रोजच्या रोज डेली अपडेट्स कांदा मार्केट रेट, कांदा बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.